मुलगी म्हणजे वडिलांच्या काळजाचा तुकडा, पण याच काळजाच्या तुकड्याचा वडिलांच्या कारने जीव घेतलाय. वडिलांनी आपल्या कारखाली नकळत आलेल्या दीड वर्षाच्या मुलीला चिरडलंय. मुलीचा जागीच मृत्यू झालाय. कर्नाटकच्या बंगळुरूमधील ही धक्कादायक घटना आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. एच एस आर लेआउट इथं राहणार हे कुटुंब आहे. माहितीनुसार हे कुटुंब एका लग्नाला गेलं होतं. सोमवारी ते घरी परतलं. कारमधून उतरून सर्वजण घरात गेले. मुलीच्या वडिलांनीही गाडीतील सर्व सामान काढलं. त्यानंतर गाडी पार्क करायची म्हणून ते पुन्हा गाडीत येऊन बसले आणि त्यांनी गाडी सुरू केली. त्याचवेळी त्यांची दीड वर्षाची चिमुकली लेकही घराबाहेर आली. ती गाडीजवळ उभी होती, पण वडिलांना याची माहिती नव्हती. सीसीटीव्ही फुटेजमध्ये ही घटना कैद झाली आहे. वडील जसे गाडीतील सामान घरात ठेवून आल्यानंतर पुन्हा गाडीत बसले. त्यानंतर मुलगी त्यांच्या मागोमाग आली, पण हे वडिलांना माहिती नव्हतं. ती गाडीच्या बाजूला येऊन उभी होती. वडिलांनी गाडी स्टार्ट केली तसा मुलीचा गाडीचा धक्का बसला आणि ती खाली पडली. वडिलांनी गाडी पुढे नेली तेव्हा मुलीवर गाडीचं मागचं चाक चढलं. मुलगी चाकाखाली आल्यानं गाडी थोडा वेळ थांबली आणि पुन्हा सुरू झाली. ती निघून गेली. आपली मुलगी गाडीखाली चिरडली याची माहितीच वडिलांना नव्हती. ते गाडी सुरू करून पुढे निघून गेले. एका व्यक्तीनं मुलीला पडल्याचं पाहिलं आणि ती धावत पुढे आली. यानंतर आणखी काही लोक तिथं आले. मुलीच्या घरातून एक महिला बाहेर आली. तिनं मुलीला उचललं, ती घरात घेऊन गेल्याचं व्हिडिओ दिसतं. माहितीनुसार या दुर्घटनेत मुलीचा मृत्यू झालाय.